सर्वांना नमस्कार. मी कावली मेघना, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. या व्हिडिओ माध्यमातून आवास लाभार्थ्यांचा अडीअडचणी दूर करण्यासाठी आमचा एक छोटा प्रयत्न आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, जिल्हा परिषद नांदेडमध्ये पूर्ण एकूण घरकुल आपल्याकडे आहेत 2,42,000, म्हणजे 2,42,000 अंदाजित. एवढा घरकुल लाभार्थ्यांना घरकुल चार टप्पे, 4 हफ्ते आम्हाला द्यायचा होता. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपण सक्सेस झालात. तरीही आमच्याकडे खूप लोक हप्ते प्रलंबित आहे, हप्ते पडला नाही, घर बांधलेली आहे असं म्हणून आमच्याकडे खूप तक्रार घेऊन येतात. पण ते तक्रार आमच्याकडनं BDO मार्फत आणि RHC मार्फत आम्ही कमी करतोय. तरीही जर आपल्याकडे आवासमधलं काही तक्रार आहे, तुमचं घर जर बांधलेली आहे आणि तुम्हाला हप्ता जर प्रलंबित आहे, तर या Google Form माध्यमातून तुम्ही आम्हाला कळवू शकता. हे Google Form कसा भरवायचा आहे ते या व्हिडिओचा नंतरच्या भागमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दिला जाईल. त्यामध्ये बेसिक 4 गोष्टी मी सांगते की तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात ठेवायला पाहिजे. एक, ज्यांचा घराचं नाव, ज्यांचा नावामध्ये घर रजिस्टर्ड आहे त्यांचा नावामधलं तुम्ही हे फॉर्म भरा. आणि एका माणूस म्हणजे तुमचा एक Google Form एका जीमेलतून एकच तुम्ही भरू शकतो, जास्त तुम्ही भरू शकत नाही. दुसरा विषय आहे की तुम्हाला जर घर रजिस्ट्रेशन नंबर माहिती आहे, तुम्ही स्वतः ते घर रजिस्ट्रेशन नंबर त्या Google फॉर्ममध्ये देऊ शकता. जर माहिती नाही मग तुमच्या ग्रामसेवकाकडनं ते माहिती घेऊन तुम्ही Google Form भरा, जेणेकरून आम्हाला ते Google Form कोणाचा आहे ते माहिती कळणार नाही. आणि हे आम्ही कंपल्सरी केलेलं आहे, कारण चुकीचा फॉर्म्स आणि तक्रार आमच्याकडे येऊ नये यासाठी आम्ही ते कंपल्सरी केलेलं आहे. तिसरा, जर तुम्हाला सेकंड हफ्ता पाहिजे तर थर्ड हफ्ता पाहिजे, नाहीतरी चौथा हफ्ता जर पाहिजे, बाकीचे जो 2 हफ्ते आहेत ते लागू नाही हे टिक करायचं आहे. आणि चौथा जे विषय आहेत, RHCचं जर नाव माहिती नाही ते ब्लँक सोडा, ते Google Form तुम्हाला ॲक्सेप्ट करतोय, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. पण विलेजचं नाव म्हणजे तुमचं गावातलं नाव नक्की त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्ममध्ये द्यावा लागेल, जेणेकरून फॉर्म सबमिट होत नाही. सर्वात महत्त्वाचा विषय अजून एक आहे की Google फॉर्ममध्ये शेवटी आम्ही फोटो फॉर्ममध्ये तुमच्याकडे जे लेंटिल लेवलवर नाहीतरी Plinth लेवलवर जर घर कंप्लीट झालं त्या घराचा फोटो आम्ही मागितलेला आहे. ते घराचा फोटो खरं तुम्हाला तेच फोटो पाठवायला पाहिजे, हे आम्ही पहिल्यांदा खात्री करतोय, नंतरच तुमचा अर्ज जे काही आहे त्याच्यावर निर्णय होईल. जर तुमचा फोटो खरं नाही आहे मग तिथेच तुमचा अर्ज फेटाळण्यात जाईल, म्हणजे पुढे तुमचा अर्ज जाणार नाही आहे. ह्या 4 पॉईंटच्या तुम्ही काळजी करून फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर मला डायरेक्टली तुमच्या सर्वांचा तक्रार आवासमधला जे आहेत आणि प्रलंबित हप्ते जे आहेत ते मला समजून जाईल आणि जर तुमच्याकडे RHC आला नाही मग मी तुमच्याकडे पाठवते आणि तुमच्या हप्ते जेवढा लवकर होऊ शकते एवढा लवकर आम्ही इथून वितरण करणार आहे. त्यासाठी आम्ही सर्वांना विनंती करते की फॉर्मचा चांगला वापर करा, जास्त लोकांकडे या व्हिडिओचा पाठवून द्या या व्हिडिओ आणि खरा माहिती भरून द्या. जर जास्त खोटा माहिती जर आला आम्हाला हे फॉर्म बंद करावा लागते, कारण हे जे आम्ही चांगला मुद्दा म्हणजे प्रयत्न करतो ते चांगला पद्धतीनं तुम्ही पण त्यासोबत आमच्यासोबत काम करा आणि हे व्हिडिओ सर्वांकडे पाठवून द्या. Thank you.
माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या घरकुल योजनेअंतर्गत हप्त्याची माहिती तसेच घरकुलाची सद्यस्थितीबाबत माहिती योग्यरित्या Google फॉर्मवर भरण्याकरिता आपण स्टेप पाहूया. दिलेल्या लिंकवर गेल्यानंतर सुरुवातीला आपणास आपले पूर्ण नाव भरावयाचे आहे. त्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर भरायचा आहे. त्यानंतर आपला घरकुल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. घरकुल क्रमांक आपण आपल्या ग्रामपंचायत अधिकारी किंवा ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांच्याकडून देखील मिळवू शकता. त्यानंतर आपण आपला कोणता हप्ता प्रलंबित आहे याबाबत या ठिकाणी नमूद करावयाचे आहे. आपला पहिला हप्ता असेल तर पहिला, दुसरा असेल तर दुसरा, तिसरा असेल तर तिसरा किंवा अंतिम असेल तर चौथा किंवा शेवटचा हप्ता. या ठिकाणी दुसरा हप्ता घेतलेला आहे. त्यानंतर आपणास प्रश्न विचारला जाईल, आपण दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करत असाल तर आपण Plinth लेवलचे काम पूर्ण केलेले आहे का? तर या ठिकाणी वरीलपैकी दोन्ही नाही हे यावर क्लिक करावे. त्याचप्रमाणे तिसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करत असाल तर आपण Lintel लेवलपर्यंतचे काम पूर्ण केलेले आहेत का याबाबत विचारणा केला जाईल, तीही माहिती या ठिकाणी भरावयाची आहे. त्याचप्रमाणे आपण चौथ्या हप्त्यासाठी अर्ज करत असाल तर आपण घरकुलाचे संपूर्ण काम पूर्ण केले आहे का याबाबत देखील विचारणा करण्यात येईल, ते देखील आपण या ठिकाणी भरावयाचे आहे. त्यानंतर आपण आपल्या ग्रामपंचायतीचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांनी आपल्या घरकुलास जर भेट दिलेली असेल तर तो दिनांक आपण या ठिकाणी भरावयाचा असेल. जर भेट दिलेली नसेल तर आपण या ठिकाणी माहिती नाही भरली तरी चालेल.
त्यानंतर ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांचे नाव आपणास माहीत असेल तर आपण ते देखील या ठिकाणी भरू शकता. त्यानंतर आपल्या घरकुलाच्या सध्या स्थितीचा फोटो या ठिकाणी आपणास अपलोड करावयाचा आहे. याकरिता ॲड फाईल यावर क्लिक करावयाचे आहे. त्यानंतर ब्राउजवर क्लिक करून आपण आपल्या मोबाईल फोनमध्ये असलेला फोटो देखील अपलोड करू शकता किंवा आपण कॅमेराद्वारे सेल्फी घेऊन देखील या ठिकाणी फोटो अपलोड करू शकता. त्यानंतर ह्या फोटो अपलोड केल्याच्या नंतर हा फोटो या साईटवर अपलोड होईल. पूर्ण फोटो अपलोड झाल्याच्या नंतर जिल्हा परिषद नांदेडमार्फत कळविण्यात येते की वरील माहिती कृपया जाणीवपूर्वक व अचूक भरावी. चुकीची माहिती दिल्यास अर्ज नामंजूर केला जाऊ शकतो. या ठिकाणी यस असे म्हणायचे आहे किंवा ओके म्हणायचे आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचे आहे. आता आपला फॉर्म पूर्ण भरलेला आहे. धन्यवाद.